महानगरपालिकेमध्ये एवढा मोठा विजय ह्या महाराष्ट्रातल्या जनतेने दिला.
राष्ट्रवादी दोन्ही सोबत होत आहे, दोन्ही राष्ट्रवादी आता सोबत येणार आहे, पण येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांनी सुद्धा टीका टिप्पणी करून सुरू सुरू केलं आहे. काय सांगाल, ज्याप्रमाणे आता राष्ट्रवादीमध्ये, आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी असणार का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, महायुती हे त्या ठिकाणी महाराष्ट्रात काम करत राहणार आहे. स्थानिक निवडणुका असल्यामुळे अनेक वेळेस समज गैरसमज, स्थानिक वाद या माध्यमातून निवडणुकीच्या काळामध्ये काही आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी होत राहतात, पण महायुती ही अबद्ध
ठाकरे जे आहे, ठाकरे ब्रँडने सुद्धा आता यावेळी खूप हे केलं की यावेळेस सीट जास्त मिळणार. काय सांगाल, ज्याप्रमाणे ठाकरे ब्रँड टिकणार का आता यावेळेस?
ठाकरे बंधूंना माहिती झालं की त्या ठिकाणचा आपला जवळ असलेला जनाधार ते त्या ठिकाणी गमावून बसलेले आहे. मग जनाधार गमविल्यानंतर काहीतरी वेगळ्या पद्धतीचे शब्दप्रयोग करून पुन्हा एकदा जनतेला भ्रमित करता येते का हे बघितलं त्यांनी, परंतु जनतेचा विकासावर विश्वास असल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीला इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं.
तटकरे.